नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून खळबळजनक बातमी. अमरावतीच्या शंकरनगरात फेक मॅरेज पार्टीवर पोलिसांचा छापा, ऐंशी अल्पवयीनांसह एकशे पंच्याहत्तर तरुण तरुणी ताब्यात. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता शंकरनगरच्या area ninety one bar and रेस्टॉरंटमध्ये गुन्हे शाखा युनिट दोनने धडक टाकली. सॅम हेमंत बजाज, वय एकोणीस वर्ष, राहणार अनुपनगर आणि त्यांच्या चार साथीदारांनी आयोजित केलेल्या फेक मॅरेज पार्टीत एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी तरुण तरुणी धिंगाणा करत होते. यापैकी ऐंशी अल्पवयीन होते. अनेकांच्या हातात दारू, बियर, सिगरेट तर काही झिंगलेल्या अवस्थेत जिन्यावर झोपले होते. पोलिसांनी चाळीस अल्पवयीनांची वैद्यकीय तपासणी केली. एरिया नाईन्टी वनचा मालक आनंद राजू भेले, वय तेहतीस, राहणार समर्थ हायस्कूलच्या मागे, यांच्यासह सहा जणांवर दारूबंदी कायदा आणि बाल संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पी आर संदीप चव्हाण आणि ए पी आर महेश इंगोले यांच्या पथकाने ही कारवाई केली. अठरा ते तेवीस वयोगटातील तरुणींचा समावेश असलेल्या या पार्टीत खोटा विवाह सोहळा साजरा होत होता, जो तीन चार दिवस चालणार होता. पोलिसांनी वेळेत कारवाई करून मोठा अनर्थ टाळला. पालकांना सावधतेचा इशारा. इतक्या कमी वयात मुलं मुली रात्री उशिरापर्यंत अशा पार्ट्यांमध्ये सहभागी होत असल्याने पोलिसांनी पालकांना आपल्या पाल्यावर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणाचा तपास काय उलगडणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.